सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि याच नावाने मी टेलिग्राम चॅनल किंवा ग्रुप पण केलेला आहे, तिथे पण तुम्ही जॉईन होऊ शकता. आपण 11वी आणि 12वी या दोन्ही वर्गांच्या प्रश्नपत्रिका पाहत आहोत, 12वीच्या बोर्डच्या आणि 11वीच्या दुसरी सत्र परीक्षेच्या. आता ही प्रश्नपत्रिका जी आहे ती आमच्या कॉलेजमध्ये झालेली परीक्षा, द्वितीय सत्र परीक्षा, विषय आहे मराठी आणि ते साल दिलेलं आहे 2024-25 आणि इयत्ता 11वी कला, वाणिज्य आणि विज्ञान या तीनही शाखांची ही प्रश्नपत्रिका आहे. ही प्रश्नपत्रिका 80 गुणांची आहे किंवा कृतीपत्रिका मराठी विषयाची आणि 3 तासाचा वेळ आहे उत्तर लिहिण्यासाठी. आता बघा, एक सराव परीक्षा, नमुना परीक्षा म्हणून तुम्ही ही प्रश्नपत्रिका सोडवायची आहे. स्क्रीनशॉट काढून घ्या, लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओ मी तयार करेल. सध्या वेळ फार कमी आहे, त्यामुळे उत्तरं बनवायला, स्लाईड बनवायला वेळ नाही आहे, म्हणून याची उत्तरं तुम्ही तयार करा. अतिशय सोपी कृतीपत्रिका आहे. आणि इथे एक तुम्हाला सूचना दिलेली आहे मी की या चॅनलची प्लेलिस्ट एकदा पाहून घ्या, नक्की नक्की पहा. त्याचं कारण असं की मी या चॅनलवर कोणकोणत्या विषयाचे व्हिडिओज टाकलेत, कोणकोणत्या प्रश्नपत्रिका टाकल्या आहेत, कोणकोणते विषय आहेत, तुम्हाला काय मार्गदर्शन केलं आहे ते तुम्ही एकदा पाहून घ्या आणि आवडल्यास व्हिडिओ संपूर्ण पहा, लाईक, कमेंट, शेअर करा. तुमचा अभिप्राय, तुमचं मत कमेंटमध्ये जरूर सांगा, म्हणून ही सूचना दिलेली आहे. त्याचप्रमाणे कृतीपत्रिका सोडवण्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना असतात, त्या लक्षात घ्यायच्या. नवीन कृती किंवा नवीन प्रश्न नवीन पानावर लिहायचा आहे आणि ज्या चौकटी करायच्या आहेत उत्तरासाठी त्या पेन्सिलने छान चौकटी करा आणि छान सुंदर टापटिपीने आपली उत्तरपत्रिका लेखन करा. चला तर पाहूया द्वितीय सत्र परीक्षेची प्रश्नपत्रिका, विषय आहे मराठी. इथे विभाग पहिला आहे गद्य किंवा धडे आणि गद्य विभागावर 20 गुण आहे, तिथे दिलेलं आहे सगळं. विभाग 1 गद्य 20 गुण. आता त्यामध्ये कोणकोणत्या कृती आहेत त्या पाहू. पहिली कृती आहे अ. आता एकूण पहिली कृती जी आहे अ, ती आहे 8 गुणांच्यासाठी. काय विचारलंय? खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. आता उतारा जो आहे तो पुढच्या स्लाइडवर आहे. इथे आपण काय कृती विचारल्यात त्या आधी घेऊया. आता इथे काय दिलेली आहे, एका रकान्यात घटना दिली आहे आणि दुसऱ्या रकान्यात त्याचे परिणाम दिलेले आहेत आणि इथे 2 रिकाम्या जागा आहेत, त्या 2 गुण आहेत त्याला, इथे 1 गुण आणि इथे 1 गुण. तर विचारलंय काय पाहूया. 1, कोकिळ पक्षाने तोंड उघडणे ही घटना आहे, त्याचा परिणाम काय झाला ते इथे लिहायचं. 2, जातीच्या कवीचे हृदय ताल धरून बसलेले असणे म्हणजे काय, हृदय ताल भरून असणे म्हणजे काय, त्याचा परिणाम इथे लिहायचा आहे. 2 गुणांच्यासाठी 2.
तिसरी कृती आहे शब्दाचा अर्थ लिहा. अपढिक, त्याचा अर्थ या चौकटीत लिहायचा आहे, त्याला 1 गुण आहे. आणि 4 विरुद्ध अर्थी शब्द लिहायचा आहे. अमर, इथे चौकट करायची आणि उत्तर लिहायचं, ते पण 1 गुणाच्यासाठी. असं आता हे 2 आणि 2 4 गुणांचे प्रश्न इथे झालेत. आता पाहूया आपण परिच्छेद. त्याबरोबर ती वही मी त्यांच्या हातातून खसकन ओढून घेतली आणि आदाशासारख्या साऱ्या कविता भराभर चाळल्या. आता हे बहिणाबाईंच्या परिमळ धड्यातला हा परिच्छेद आहे, हे तुमच्या लक्षात आलं असेल. भाषेची मला कुठेच अडचण वाटली नाही. मी ओरडून सोपानदेवांना म्हणालो, अहो हे 52 कशी सोने आहे, हे महाराष्ट्रापासून लपवून ठेवणे हा गुन्हा आहे. त्याच क्षणी हे काव्य प्रसिद्ध करायचे आम्ही ठरवले. प्रतिभा हे कवीला लाभलेले निसर्गाचे देणे आहे, ते त्याच्याबरोबरच यावे लागते. यत्नाचा किंवा विद्येचा त्याच्याशी काही संबंध नाही, हे माझे आता ठाम मत झाले आहे. कोकिळ पक्षाने तोंड उघडले की आपोआप संगीत वाहू लागते. प्राजक्ताची कळी उमलली की ती सुगंधानेच निश्वास टाकू लागते. तसे जातीच्या कवीचे आहे. त्याचे हृदयच ताल धरून बसलेले असते, त्यामुळे त्याच्या जिभेवर शब्द जो येतो तो मुळी नाचतच येतो. सृष्टीतले सौंदर्य तेवढे त्याच्या डोळ्याला दिसते आणि जीवनातले संगीत त्याला ऐकू येते. डोंगराच्या कपारी आडून जसा एखादा झरा उचंबळत असतो तसे काव्य एकसारखे त्याच्या हृदयातून उसळ्या घेत असते. असे मानल्याखेरीज जगातील अमर काव्य कसे जन्माला येते हे कोडे सुटणार नाही. बहिणाबाई यांनी तर शाळेचे कधी तोंड पाहिले नाही. त्यांना लिहिता येत नव्हते आणि वाचताही येत नव्हते. गावातील मंदिरे याच माझ्या शाळा असे त्या म्हणत. रोजचे घरातले आणि शेतातले काम करता करता त्यांनी गाणी रचली आणि त्यातली थोडीशी कुणीतरी टिपून ठेवली. पुष्कळशी त्यांच्याबरोबरच गेली. अशी ही एक अपढीक आणि कष्टाळू गृहिणी जात्यावर दळता दळता किंवा चूल फुंकता फुंकता माय भीमाई माऊली जशी आंब्याची सावली किंवा माझ्या माहेराची वाट मले वाटे मखमल असले जिवंत काव्य श्वास टाकावा इतक्या सहजतेने कशी करू शकते? कुणी म्हणेल आपल्या बायकांच्या जुन्या गाण्यात असले काव्य वाटेल तितके आढळून येते, पण तसे नाही. हा उतारा दिलेला आहे आणि माझा आवाज तुम्हाला वेगळा वाटत असेल, पण सर्दी खोकल्यामुळे आवाज थोडासा बसलेला आहे, दिलगिरी व्यक्त करते. पण तुम्हाला प्रश्नपत्रिका देणं गरजेचं आहे म्हणून खरं तर मी हे रेकॉर्डिंग हाती घेतलंय. आता यावर आणखी कृती दिलेल्या आहेत त्या पाहूया आपण. पाचवी कृती आहे गावातील मंदिरे याच माझ्या शाळा. या बहिणाबाईंनी केलेल्या विधानाचा अर्थ पाठाच्या आधारे तुमच्या शब्दात स्पष्ट करा. 4 गुण आहेत आणि याला किंवा आहे, दोन्हीपैकी एकच लिहायचा. बहिणाबाईच्या काव्यलेखनाची वैशिष्ट्ये लिहा. हे दोनपैकी एक प्रश्न सोडवायचा. इथे मी सूचना तुम्हाला दिलेली आहे, जॉईन माय टेलिग्राम ग्रुप Sangita Bhalsing असं नाव सर्च केलं की तुम्हाला ग्रुप जॉईन करता येईल. तिथे आणखी काही PDF file, अधिक मार्गदर्शन, नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याच्या लिंक्स वगैरे मी टाकत असते. यानंतर कृती क्रमांक पहिलीच आहे ब कृती पाहूया. खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा, 8 गुण म्हणजे परिच्छेद आणि त्यावरील कृती 8 गुणांच्या. आता हा वाङ्मयीन शिल्पकार या पाठातला हा परिच्छेद. टॉलस्टॉयला वाचनाची आवड जबरदस्त होती. त्याचा वाचनाचा वेग उत्तम होता. टॉलस्टॉयने भरपूर वाचन व मनन केले. Pushkin, Turgenev, Dickens, Voltaire, Rousseau इत्यादी ग्रंथकारांचा मनपूर्वक अभ्यास केला. त्यामुळे अभिजात साहित्याची आवड संस्कारित झाली. लेखन वाचनाच्या बाबतीतही खूप चिकित्सा सुरू होती. सपाटून वाचन सुरू होते. ललित साहित्य, तात्विक साहित्य, राजकारण, इतिहास, बडे बडे ग्रंथराज सेवेस हजर होते. यासनायाहून सारखी पुस्तके तो मागवत होता. तो सारे काही त्याला अगदी आदर्शातले आदर्श असे हवे होते. प्रत्येक वाचलेल्या पुस्तकावर निसटता तरी अभिप्राय नोंदला जात होता. अदले मधले सामान्य सुवर्णमध्य गाठणारे असे काही एक त्याला आवडत नव्हते. तडजोड नको होती. शुद्ध आदर्शाचा अट्टहास होता. युरोपच्या प्रवासात असताना निसर्गसुंदर परिसरात तो अगदी वेडावून गेला होता. बाहेरचे सौंदर्य माझ्या डोळ्यातून अंतरात्म्यात ओतले जाते. माझ्या अंतरंगात आनंद भरलेला आहे. मला जगायचे आहे, मला चिरंजीव व्हायचे आहे. हा निरागस आनंद मनात गोड हुरहुर निर्माण करत होता. आता यावर कृती पाहूया. 1. टॉलस्टॉयने वाचलेले लेखक, 3 लेखकांची नावं लिहायची आहे तिथे, 1, 2, 3 आणि त्याला 2 गुण आहेत. दुसरा प्रश्न आहे टॉलस्टॉयच्या सेवेस हजर असणारे, इथे उत्तर लिहायचं 2 गुणांच्यासाठी. 3. वाचनाचे महत्त्व तुमच्या शब्दात लिहा किंवा टॉलस्टॉयच्या तरेल संवेदनांची सूचक आठवण तुमच्या शब्दात वर्णन करा. दोनपैकी एकच लिहायचं आहे. 4 गुण आहेत त्या स्वमत अभिव्यक्तीला. आणि पुन्हा सूचना दिलेली आहे की या चॅनलची प्लेलिस्ट एकदा पाहून घ्या. पुढची कृती आहे क. खालील उतार्याच्या आधारे दिलेल्या कृती करायच्या आणि त्याला 4 मार्क आहे. आता ही जी कृती आहे ती अपठित उतारा म्हणजे तुमच्या पाठ्यपुस्तकातला हा उतारा नाही, तर पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा हा उतारा आहे. अतिशय सोपा उतारा आहे, वाचून सहज उत्तर त्याचं सापडेल तुम्हाला. लोकसाहित्यातील शब्दसाहित्यात म्हणजे लोकवाङ्मय, लोककथा, लोकगीते, म्हणी, उखाणे, वाहने, आहाने, वाक्प्रचार इत्यादी प्रकार मोडतात. त्याचप्रमाणे लोकपुराणे, जातीपुराणे, न्यायनिवाड्याच्या पारंपरिक सनदात त्यातच मोडतात. शब्देतर साहित्यातील कृतीप्रधान साहित्यात लोकनृत्य, लोकसंगीत, लोकवाद्ये, लोकनाट्य, हस्तकला, चित्र, शिल्प, अन्य हस्तकला व रांगोळी मोडते. याशिवाय लोकक्रीडा, लोकज्योतिष, लोकवैद्यक, लोकाचारातील विधी विधाने, तोडगे, व्रताचार मोडतात. भावप्रधान साहित्यामध्ये लोकभ्रम, लोकरूढी, चालीरीती, लोकनीती, लोकश्रद्धा मोडतात. लोकसाहित्याचा अभ्यास हा केवळ भूतकाळातील संस्कृतीचा अभ्यास नसून मानवी संस्कृतीच्या आरंभापासून माणसाने अबोलपणे जतन केलेल्या जिवंत सांस्कृतिक जीवनाचा तो शोध आहे. म्हणूनच वर्तमान हा भूतकाळाने घडवलेला असतो आणि त्याचे भविष्य हे भूत वर्तमानाच्या आधाराने उभे राहिलेले असते. याची समृद्ध जाण लोकसाहित्याच्या चिकित्सक अभ्यासातून येऊ शकते. भारतीय लोकसाहित्याला समृद्ध अशी वैविध्यपूर्ण परंपरा आहे. भारतातल्या प्रमुख भाषांमधल्या लोकसाहित्यात लोकसंस्कृतीचे काही समान घटक आढळतात. सर्व भाषांमधल्या लोकसाहित्यात व्यक्तिजीवनातल्या विविध टप्प्यांवर विधिसंस्कार प्रसंगांची गीते, श्रमपरिहार्थ गायली जाणारी रंजनपर गीते, सण उत्सवांशी निगडीत विधिगीते व ऋतुगीते हे विविध प्रकार विपुल प्रमाणात आढळतात. लोकसाहित्य आणि लोकाचार हे लोकसंस्कृतीच्या अध्ययनाचे प्राथमिक आणि प्रमुख साधन आहे. परंतु लोकसाहित्येतर वाङ्मयीन साहित्यातून लोकसंस्कृतीच्या प्रदीर्घ प्रवाहाचे समग्र दर्शन घेता येते. यावर काय कृती आहेत त्या पाहूया आपण. कृती विचारलेली आहे पहिली, वर्गीकरण करा. 2 गुण आहेत आणि वर्गीकरण आहे अ शब्द साहित्य लिहायचं इथे 1 गुण आणि ब कृतीप्रधान साहित्याची नावं त्यात आलेली आहेत परिच्छेदात, ती इथे लिहायची 1 गुण, 1 आणि 1 2. आणि दुसरा प्रश्न आहे, तुम्हाला माहीत असलेल्या एखाद्या लोकसाहित्याविषयी थोडक्यात माहिती सांगा. आता इथे लोकसाहित्याची बरेच नावं आलेले आहेत, प्रकार आलेले आहेत, त्याविषयी एकाची थोडक्यात माहिती सांगायची, तुम्हाला जी माहिती असेल ती 2 गुण. पुन्हा सूचना दिलेली आहे की टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आता पहा पुढचा प्रश्न विभाग आहे दुसरा, पद्य म्हणजे कविता आणि कवितांना 16 गुण आहेत. कृती क्रमांक दुसरी आहे अ, खालील कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा, 8 गुण आहेत आणि शब्द ही कविता दिलेली आहे पुढच्या स्लाइडवर, त्यावर आधी कृती पाहूया. 1, कवीच्या जीवनातील शब्दांची भूमिका. आता इथे 2 गुण आहेत आणि अ ब इथे 2 चौकटीत करून उत्तर लिहायचं 2 गुणांच्यासाठी. 2, चिडून चिडून सांडणारे कोण आहे ते चौकट करून लिहा, 2 गुण आहे. पुन्हा सूचना दिलेली आहे की टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आता कविता पाहूया. शब्द ही कविता आहे. आकांताने हाका घातल्या माझ्या, तेव्हा तेव्हा शब्दच धावून आले. माझ्या निरुत्तर निखाऱ्यांना माऊलीने घ्यावे तसे पोटाशी घेतले. डोळ्यांपुढे अंधारून आले तेव्हा शब्दांच्याच उजेडाने हात दिला. एखादी आठवण आग घेऊन धावली तेव्हा शब्दांनीच हल्ला झेलला. चिडून चिडून सांडत होते ऊन, तेव्हाही शब्दांनीच सावली धरली. दिवसाही दाटायचा अंधार तेव्हा शब्दांनीच हातात बिजली दिली. जगून देणारे काही विसरायचे होते तेव्हाही शब्दांनीच तोल सावरला. मरणाच्या धारेत सापडलो तेव्हा शब्दांनीच माझ्याकडे किनारा सरकवला.
काही नव्हते हाती, तेव्हा वाटे स्वतःचीच भीती, तेव्हाही शब्दांनीच पाठीवर हात ठेवला. कधी वाऱ्याने टाळले, कधी निवाऱ्यांनी टाळले, तेव्हाही शब्दांनीच उरात आश्रय दिला. मी भिकारी, मी शब्दांना काय देऊ? मी कर्जदार, शब्दांचा कसा उतराई हो? मी शब्दात शिरलो आणि स्वतःला वाचवले. जहर मी प्यालो आणि शब्दांनी ते पचवले. आता पाहूया यावर आणखी स्वमत अभिव्यक्तीच्या कृती आहेत. तिसरी कृती, आयुष्यातील नकारात्मकता कवीच्या शब्दात व्यक्त करा, 4 गुण. किंवा मानवी जीवनातले शब्दांचे अनन्यसाधारण महत्त्व तुमच्या शब्दात लिहा, दोनपैकी एकच सोडवायचं आहे, 4 गुण. आणि पुन्हा सूचना देते मी, या चॅनलची प्लेलिस्ट एकदा पाहून घ्या. कृती क्रमांक ब आहे दुसऱ्यातली. खालीलपैकी कोणत्याही 4 कृती सोडवायच्यात आणि 8 गुण आहेत, म्हणजे एका कृतीसाठी 2 गुण आहेत. 6पैकी 4 सोडवायच्या. 1, तोंडे कोमेली बाळांची झळा उन्हाच्या लागून, या ओळीतील भावसौंदर्य स्पष्ट करा. 2, पोपटी स्पंदनासाठी कोकिळ होऊन गाऊ, या काव्यपंक्तीतील अर्थसौंदर्य स्पष्ट करा. 3, जवळून गेलीस पेरीत आपुल्या मंद पावल्यामधल्या गंधा, या ओळीमधील भावसौंदर्य तुमच्या शब्दात लिहा. 4, अर्थ स्पष्ट करा. माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके. 5, शब्दांचे सामर्थ्य अफाट असते, या विधानाबाबत तुमचा अनुभव लिहा. 6, चपला घसरतात, सँडल बोचतात, बूट चावतात, पण मिळणाऱ्या स्वातंत्र्यासाठी मी सारे सहन करते, या ओळीतील विचार सौंदर्य स्पष्ट करा. 6पैकी 4 सोडवायच्या आहेत आणि 8 गुण आहेत, एका प्रश्नाला 2 गुण. विभाग क्रमांक तिसरा, साहित्य प्रकार नाटक आहे आपल्याला, त्याला 12 गुण आहेत. कृती क्रमांक तिसरी अ, खालील उतार्याच्या आधारे दिलेल्या सूचनेनुसार कृती करा, त्याला 6 गुण आहेत. 1, नाटकाची 2 ध्येये, ते 2 गुणांच्यासाठी 2 ध्येय लिहायची. आणि दुसरी कृती आहे नाट्यसंहितेचे 3 घटक लिहा, त्यालाही 2 गुण आहेत आणि उत्तर पुढच्या परिच्छेदामध्ये आहे. नाट्यसंहितेचे स्वरूप. नाटकात महत्त्वाची असते ती संहिता. नाट्यसंहिता जितकी परिपूर्ण, दर्जेदार, तितकेच नाटकाचे यश खात्रीलायक. शब्द आणि कथानक जितके सशक्त तितके नाटक उंचीवर जाणार हे निश्चित. एक कथाबीज घेऊन नाटककार त्याभोवती घटना व पात्र यांची गुंफण करतो. कथानकात नाटककार वैशिष्ट्यपूर्ण रचना करूनच नाटक रंगतदार करतं. यासाठी कथानक दमदार असावे लागते. समाजातील विविध स्तरातील लोकांना जिव्हाळ्याचे वाटणारे विषय नाटककार मांडतो. सामाजिक स्थितीचे यथार्थ आणि रसपूर्ण दर्शन घडवणे हे नाटकाचे ध्येय असते. अशा स्थितीचे दर्शन घडवताना माणसाच्या मनोव्यापारांची दखल घेणे क्रमप्राप्त ठरते. पात्रांच्या मनोव्यापाराच्या दर्शनासाठी नाटकातील स्वगताचा परिणामकारकपणे वापर केला जातो. त्यामुळे नाटकातील कथानकाला साजेशी पात्ररचना नाटककाराला करावी लागते. नाटकातील पात्रांचे असे शाब्दिक चित्रण करणे की ज्यामुळे नाटकाचा तोल सांभाळला जाईल ही जबाबदारीही नाटककाराला पार पाडावी लागते. कथानकातील आशयात संघर्षाशिवाय रंगत येत नाही. परस्पर विरोधी स्वभावातून, कृतीतून, भावभावनांच्या तणावातून संघर्ष निर्माण होऊ शकतो. भूमिकांच्या परस्पर नात्यामधील संघर्ष, भूमिका व परिस्थिती यातील संघर्ष यामुळे नाटक परिणामकारकतेने वटते. नाटकातील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे संवाद. खटकेबाज, चुरचुरीत, नर्मविनोदी संवाद नाटकाची रंगत वाढवतात. नाट्यविषयाला साजेसे संवाद नाट्यकृतीतील आशय योग्य पद्धतीने प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतात. संवादफेकीमुळे नाटकाचा बाज प्रेक्षकांना कळतो. संवाद, रंगसूचना व स्वगत या त्रयींनी नाट्यसंहिता तयार होते. कथानकातील प्रसंग बदल, दृश्य बदल, बदललेला काळ इत्यादी संबंधीची सूचना नाटककार कंसातील रंगसूचनांमधून देतो. त्यामुळे कथानकाचे अस्पष्ट दुवे जोडले जाऊन संदर्भ स्पष्ट होतात आणि कथानकाचा प्रवाह सहजतेने पुढे जात राहतो. आशयाला साजेशी भाषाशैली संपूर्ण नाट्यकृतीला उठाव देते. त्यातील भाषिक सौंदर्य एकूण नाटकातला एक. यावर कृती विचारलेली आहे तिसरी अ. नाट्यसंहिता लिहिण्यासाठी आवश्यक अशा पूर्वतयारीच्या घटकासंबंधी तुमचे मत स्पष्ट करा. 2 गुण. किंवा नाटक हा समाजाचे यथायोग्य दर्शन घडविणारा प्रयोगक्षम साहित्य प्रकार आहे या विधानाचा अर्थ स्पष्ट करा. दोनपैकी एक सोडवायचं, 2 गुण आहेत. कृती क्रमांक तिसरी ब. खालील कोणत्याही 3 कृती सोडवायच्या 4 पैकी आणि 6 गुण म्हणजे एका कृतीला 2 गुण आहेत. 1. गायक नट कृष्णराव यांच्या चाहत्यांच्या भेटीचे वर्णन 6 ते 8 ओळीत तुमच्या शब्दात लिहा. 2. ध्यानीमनी नाटकातील शालूचे वागणे योग्य की अयोग्य ते सकारण तुमच्या शब्दात मांडा. 3. सुंदर मी होणार मधील सुंदर या शब्दाचा तुम्हाला समजलेला अर्थ थोडक्यात लिहा. 4. तुम्हाला समजलेले डॉक्टर ही भूमिका नाट्याच्या आधारे स्पष्ट करा. या 4 पैकी 3 सोडवायचे, 6 गुण. आणि पुन्हा सूचना देते की या चॅनलची प्लेलिस्ट एकदा पाहून घ्या. विभाग क्रमांक चौथा उपयोजित मराठी आणि त्याला 18 गुण आहेत. कृती क्रमांक 4, खाली दिलेल्या कृतींपैकी कोणत्याही 3 सोडवा. 5 दिल्या आहेत, 3 सोडवायच्या आणि 18 गुण आहेत, म्हणजे 6 गुण एका कृतीसाठी आहेत. 6 त्रिक 18.
1. सूत्रसंचालकाने व्यवस्थित पूर्वतयारी केली तरच सूत्रसंचालन उत्तम होऊ शकते. या विधानाची सत्यता पटवून द्या. त्यासाठी मुद्दे दिलेले आहेत, इथे एक एक शब्द न भरता पूर्ण सविस्तर उत्तर लिहायचं आहे. कार्यक्रमाची यशस्वीता, चौफेर वाचन, जमेच्या बाजू, आवाजातील चढउतार. 2. मुद्रित शोधनासाठी लागणारे कौशल्य सविस्तर लिहा. मुद्दे दिलेले आहेत. मुद्रित शोधन कला व शास्त्र, भाषेचे ज्ञान आवश्यक, व्याकरण व्यवस्था, लेखन, विषय संदर्भ यांची उत्तम जाण आवश्यक. 3. मौखिक अनुवादकाची कार्यक्षेत्रे खालील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करा. मौखिक अनुवाद म्हणजे दुभाषकांच्या संधी, पर्यटन सेवा, समूह दूरभाष, संगणकाचा वापर, विशेष नैपुण्ययुक्त अनुवाद, समूह संबोधन अनुवाद, गुगल ट्रान्सलेटर. कृती क्रमांक 4, चौथी. खालीलपैकी कोणत्याही एका विषयावर 12 ते 14 ओळीत ब्लॉग लेखन करायचं आहे. अ. मैत्री तंत्रज्ञानाशी आणि ब. महाविद्यालयातील पहिला दिवस. 5. उत्कृष्ट संभाषण कौशल्य आणि बहुआयामी व्यक्तिमत्व हे यशस्वी रेडिओ जॉकीचे महत्त्वाचे पैलू आहेत, स्पष्ट करा. मुद्दे आहेत. मनोरंजनाचे विविध कार्यक्रम दिवसभर चालू, एकसुरीपणा टाळण्यासाठी मध्ये मध्ये बोलून संवाद साधणे, इंग्रजी, हिंदी व स्थानिक भाषा यांची सरमिसळ करून बोलणे, भाषांतर प्रभुत्व आवश्यक, आवाजात आरोह अवरोहांचा उपयोग, किस्से, रंजक माहितीचा साठा, बहुआयामी व्यक्तिमत्व. शेवटचा विभाग आहे पाचवा व्याकरणाचा आणि गुण आहेत 24. कृती पाचवी, खालील कोणत्याही 7 कृती सोडवायच्या आहेत आणि प्रत्येक कृतीला 2 2 2 2 आणि गुण असे विभागलेले आहेत. अ. खालील वाक्यातील शब्दशक्तीचा प्रकार ओळखून लिहायचा आहे. आता 2 शब्दशक्ती ओळखायचे म्हणून 2 गुण आहेत. 1. साहित्य क्षेत्रात ही कादंबरी कैलास लेणे आहे, यातली शब्दशक्ती ओळखायची. पर्याय दिलेले आहेत अभिधा, लक्षणा, व्यंजना. 2. पुस्तक हीच माझी अपत्य, यातील शब्दशक्ती ओळखायची, अभिधा, लक्षणा, व्यंजना. ब. खालील काव्यपंक्तीतील काव्यगुण ओळखायचा आहे, त्याला 2 गुण आहेत आणि 2 काव्यगुण ओळखायचे आहेत. 1. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. पर्याय प्रसाद, माधुर्य, ओज. 2. रामरावांनी आपली सर्व मालमत्ता दान केली, या वाक्यात रामरावांचा कोणता गुण दिसतो? अ. पराक्रम, ब. उदारता आणि क. करुणा. क प्रश्न आहे, खालील वाक्यात कंसातील सूचनेप्रमाणे कृती करायची आहे. 2 गुण आहेत त्याला. 1. राजू वारंवार कॉफी पितो, त्याच्या आईला ते आवडत नाही, याचं केवल वाक्य करायचं आहे. 2. जे चकाकते ते सोने नसते, याचा वाक्यप्रकार ओळखायचा आहे, 2 गुणांच्यासाठी. ड.
खालील वाक्यापुढे दिलेल्या सूचनेप्रमाणे कृती करा, 4 गुण आहेत. 1, तो विद्यार्थी अडखळत वाचत असतो, याचा साधा भूतकाळ करायचा आहे. आणि 2, महेश शाळेत जातो, काळ ओळखून लिहा. अ साधा वर्तमान काळ, ब साधा भूतकाळ आणि क साधा भविष्यकाळ. कृती क्रमांक 5 ई, खालील शब्दगटातून विशेषण आणि विशेष्य निवडून लिहा, 2 गुणांच्यासाठी. शब्दांचा गट आहे वेळ, कार्यक्रम, फावला, अभूतपूर्व. आणि विशेष्य कोणते आहे, विशेष्य आणि विशेषण कोणकोणते आहेत ते 1 आणि 2. इथे 2 विशेष्य लिहायचे आणि ते 2 विशेषणं लिहायची, त्याला 2 गुण आहेत. पुढचा ई आहे कृती, शब्दभेद स्पष्ट करणारी चौकट पूर्ण करायची 2 गुणांच्यासाठी. शब्द, अर्थ आणि वाक्यात उपयोग. शब्द दिलेले आहेत दिन आणि दिन, या दोन्हींचा अर्थ लिहायचा इथे, या दिनचा अर्थ इथे, या दिनचा अर्थ इथे, आणि दोन्हींचा वाक्यात उपयोग पण करून दाखवायचा आहे. पुढची कृती आहे ई, खालील वाक्प्रचारांचा योग्य अर्थ लिहा व वाक्यात उपयोग करा, 2 गुण. 1 कायापालट होणे, 2 काजवे चमकणे, त्याचा अर्थ आधी लिहायचा आणि मग त्याचा वाक्यात उपयोग करायचा. उ गटात न बसणारा शब्द शोधा, 2 गुण. पहिला गट आहे खाणे पिणे शहाणे नाणे आणि दुसरा गट आहे त्याला तुला मला माणसाला. या गटात न बसणारा शब्द शोधा. आणि शेवट कृती आहे ए, खाली दिलेल्या पर्यायातून पारिभाषिक योग्य पर्याय निवडा. पारिभाषिक शब्द खाली मराठी दिला आहे आणि वरती त्यामधून इंग्रजी शब्द त्याच्यासमोर लिहायचा. 1 धावपट्टी आणि 2 पडताळणी. इथे कोणता इंग्रजी शब्द येईल? झूलॉजिस्ट, झेरॉक्स, व्हेरिफिकेशन, रनवे, हे चारपैकी इथे 2 शब्द येतील ते लिहायचे, 2 गुण. धन्यवाद. आपण इयत्ता 11वी मराठी या विषयाची कृतीपत्रिका किंवा प्रश्नपत्रिका पाहिलेली आहे. लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओ मी तयार करेल. तब्येत बरी नसल्यामुळे आवाज खराब आहे, त्यामुळे मला काम करता येत नाही, हे समजून घ्या. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.